तुम्हाला ब्लॅक अल्काइन वॉटरबद्दल माहिती आहे का? काळं अल्कलाइन पाणी म्हणजेच black alkaline water हे एक विशेष प्रकारचं पाणी आहे, ज्यामध्ये नैसर्गिक खनिजे आणि अनेक गुणधर्म देखील असतात, त्यामुळे त्याला काळसर रंग येतो. हे पाणी सध्या अनेक सेलिब्रिटी आणि फिटनेस प्रेमींमध्ये लोकप्रिय असल्याचं दिसतंय. क्रिकेटर virat kohli फिटनेससाठी या पाण्याचं सेवन करतो. त्याचबरोबर सारा अली खान, करण जोहर हे सेलिब्रिटी सुद्धा अल्कलाइन पाण्याचं सेवन करतात. तर हे नेमकं ब्लॅक alkaline water म्हणजे काळं पाणी आहे तरी काय आणि आपल्या शरीरासाठी त्याचा उपयोग नेमका कसा करता येऊ शकतो हेच आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर काळं alkaline water म्हणजे नेमकं काय? तर काळं पाणी हे अल्कधर्मी अल्कलाइन पाणी आहे, ज्याचं पीएच मूल्य आठ किंवा त्याहून अधिक असतं. यामध्ये अनेक प्रकारचे उपयुक्त ॲसिड, कॅल्शियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम यासारखी खनिजे असतात. फुल्विक ॲसिड हे माती आणि वनस्पतीपासून नैसर्गिकरित्या मिळतं आणि ते अँटीऑक्सिडंट आणि अनेक खनिजांनी समृद्ध देखील असतं. आता काळं पाणी पिण्याचे संभाव्य फायदे किंवा एकंदरीतच त्याचे फायदे काय ते आपण बघूया. तर नंबर एक, हायड्रेशन सुधारतं. अल्कलाइन पाण्यातील जे घटक आहेत त्यामुळे शरीरातील द्रव पातळी संतुलित राहायला मदत होते, ज्यामुळे शरीर अधिक चांगल्या प्रकारे हायड्रेटेड राहतं आणि आपल्याला त्याचा फायदा होतो. नंबर दोन, पचनशक्ती सुधारते. आता फुल्विक ॲसिडमुळे पचनक्रिया सुधारतं आणि ॲसिडिटी सारखी जी समस्या आहे ती देखील कमी होऊ लागते. त्यानंतर चयापचन वाढतं. म्हणजे काय, तर पाणी ही चयापचन क्रिया वेगवान करायला मदत करतं, त्यामुळे शरीरातील ऊर्जा पातळी देखील वाढली जाऊ शकते. सगळ्यात महत्त्वाचं, रोगप्रतिकारक शक्ती. त्या पाण्यामध्ये असणारे जे घटक आहेत ते शरीरातील अँटीऑक्सिडंटची पातळी वाढवतं, ज्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती मजबूत व्हायला मदत होते. त्यानंतर हे पाणी शरीरामधील जे विषारी घटक आहे ते बाहेर काढायला देखील मदत करतं, ज्यामुळे शरीर शुद्ध राहतं आणि शरीराला कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. आता वैज्ञानिक पुराव्यांचा अभाव म्हणजे काय, तर काळ्या पाण्याचे सर्व फायदे हे वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झालेले नाही आहेत. जास्त प्रमाणामध्ये जर तुम्ही या पाण्याचं सेवन केलं तर काही दुष्परिणाम होऊ शकतात. म्हणजे अत्याधिक अल्कधर्मी पाणी पिलं तर मळमळ होऊ शकते, पोटदुखी, त्वचेची जळजळ, उलट्या, स्नायूंचं थरथरणं यासारखे दुष्परिणाम होऊ शकतात. भारतात अनेकांना हे दुष्परिणाम झालेले पण आहेत. भारतामध्ये वेगवेगळ्या ब्रँडचे हे पाणी उपलब्ध आहेत, त्यामुळे कोणतंही ब्रँडचं पाणी जरी तुम्ही पित असाल तरी देखील त्याचे फायदे हे तुम्हाला जाणवणार आहेच. पण सगळ्यात महत्त्वाचं, या पाण्यामध्ये आठ अधिक पी एचसह नैसर्गिक खनिजे असतात, त्याने ते समृद्ध असतं. त्यामुळे ऑनलाईन तसंच वेगवेगळ्या शहरांमध्ये, मॉल्समध्ये तुम्ही हे पाणी विकत घेऊ शकता. आता काळं पाणी पिणं हा एक नवीन प्रकारचा ट्रेंड आलेला आहे. मात्र नियमित जर तुम्ही हे पाणी पित असाल आणि तुमच्या शरीरावर त्याचे कोणतेही दुष्परिणाम जाणवत असतील तर तुम्ही डॉक्टरांशी बोललं पाहिजे.
पण चव म्हणून किंवा तुम्हाला देखील तुमचा आवडता सेलिब्रिटी black water पितोय म्हणजे नेमकं काय पितोय आणि हे आपण देखील त्याची चव चाखायला पाहिजे असं वाटत असेल तर तुमच्या जवळच्या कोणत्याही दुकानातून, मॉलमधून, Shopping सेंटरमधून तुम्ही या पाण्याची बॉटल खरेदी करू शकता. त्यामुळे एकदा का होईना हे पाणी तुम्ही पिऊन बघा आणि तुम्हाला काय वाटतंय हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.